नमस्कार पर्यटकांनो, निसर्गाचं वरदान लाभलेल्या केरळ या राज्याची आपण सहल आयोजित केलेली आहे. 21 सप्टेंबर आणि 27 सप्टेंबर असं दोन डेट्स आहेत आपल्याकडे. यामध्ये तुम्हाला 4 रात्र 5 दिवसांचा असा पूर्ण आपला टूर असणार आहे. यामध्ये मुन्नार, टेकाडी आणि अलेप्पी या ठिकाणावरती आपण राहणार आहोत. 2 रात्र मुन्नारमध्ये, एक रात्र टेकाडीमध्ये आणि एक रात्र अलेप्पीमध्ये असा आपला हॉटेल स्टे असेल. यामध्ये तुम्ही कोचीन टू कोचीन आपली जी टूर असणार आहे त्यामध्ये तुमचं ब्रेकफास्ट, लंच, डिनर, अनुभवी टूर मॅनेजर तुमच्यासोबत असेल पूर्ण 4 ते 5 दिवस. त्यानंतर तुमचं AC coach असणार, 2x2 proper luxury coach असणार. ट्रॅव्हल इन्शुरन्स आहे, breakfast, lunch, dinner, evening tea coffee त्यामध्ये इन्क्लूड असेल. या सर्व गोष्टी तुमच्या इन्क्लूड असणार आपल्या पॅकेजमध्ये. पॅकेजची जी कॉस्ट आहे ती साधारण 19,900 पर पर्सन आहे. अशा आपले जे हॉटेल्स जे असणार आहे ते प्रॉपर 3 स्टार लक्झरी हॉटेल्स असणार आहे. यासोबतच आपण जे साईट सीन दाखवतोय, मुन्नारमध्ये तुमचं एरवीकुलम नॅशनल पार्क आहे, टी फॅक्टरीज आहे, शॉपिंगसाठी तिथे भरपूर तुम्हाला ऑप्शन आहे, बोटॅनिकल गार्डन आहे, त्यानंतर इको पॉइंट्स, मेटापट्टी डॅम आहे. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला आपण साईट सीनमध्ये कव्हर करतोय. टेकाडीमध्ये खूप छान ॲक्टिव्हिटीज आहेत. त्यामध्ये तुमचं आपण स्पाइस प्लांटेशन दाखवतो, पूर्ण त्याची टूर तुम्हाला आपण तिथे लोकल गाईड थ्रू करवतो. त्यानंतर तुमचं कलेरिपैतू आणि कथकली या केरळ राज्याचे जे काही प्रसिद्ध शो आहेत, कथकली हा तर तिकडचा स्टेट आर्ट्स आहे. ह्या दोन्ही गोष्टी तुम्हाला आपण यामध्ये तुम्हाला कव्हर करणार आहोत. आणि सर्वात महत्त्वाचं, जे काही आपण 4 दिवसामध्ये तुम्हाला साईट सीन दाखवणार आहोत त्याच्या एंट्री तिकीट्स या पॅकेजमध्ये इन्क्लूड असणार आहे. म्हणजे तुम्हाला तिथे गेल्यानंतर कुठल्याही गोष्ट पे नाही करायची, फक्त शॉपिंगचा जो काही खर्च असेल तो इन्क्लूड असेल, तो तुमचा एक्सक्लूड असेल. आणि अलेप्पीमध्ये तुम्हाला जे अलेप्पीचं बॅकवॉटर आहे किंवा वेंबनाड लेक जे आपण म्हणतो, जिथे तुम्हाला बॅकवॉटर राईड आपल्याकडनं करवतो, एकदम छान एक्सपिरियन्स असतो. 1 ते 1.5 तासाची ती राईड असेल आणि हे तुम्ही खूप छान पद्धतीने एन्जॉय तुमच्या फॅमिलीसोबत, मित्रपरिवारासोबत एन्जॉय करू शकता. सो तुमची या बुकिंग प्रोसेस जी आहे या टूरची आपली, तो आपण बुकिंग अमाऊंट जी आहे ती 10,000 पर पर्सन आहे. सो तुम्ही खाली दिलेल्या स्क्रीनवरती एकदा कॉन्टॅक्ट करा. त्यामुळे तुम्हाला अजून काही माहिती हवी असेल तर आमचे सेल्स एक्झिक्युटिव्ह तुमच्यासोबत कॉल करतील तुम्हाला आणि व्यवस्थित तुमचा सगळा टूर प्रोग्राम आहे तो तुम्हाला समजून सांगतील. सो मला नक्की खात्री आहे की तुम्ही या टूरमध्ये सहभागी व्हा. सो धन्यवाद.